नमस्कार. आमदार वैद्यकीय व दिव्यांग सहायता कक्ष हा कक्ष नव्याने मी सुरू केलं होतं आणि आपल्या विधानसभेच्या जास्तीत जास्त लोकांना आरोग्य सेवा द्यावी, गोरगरीब माणूस जे गावात राहतात, ज्यांना डॉक्टरपर्यंत जाता येत नाही, अशा सर्व लोकांना वैद्यकीय सहायता द्यायचा मी संकल्प घेतलं होतं. मुख्यमंत्री सहायता निधीतून नुकतंच काही महिन्यात सुमारे पस्तीस लक्ष रुपये आपण आर्थिक मदत त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. एक वेगळं माणूस आणि वेगळं कार्यालय आमदार वैद्यकीय सहायता कक्षामध्ये उघडल्यानंतर पेशंट जेव्हा माझ्यापर्यंत येतात तर मी माझ्या व्यस्ततेमुळे, गर्दीमुळे त्यांना पुरेसा वेळ देऊ शकत नव्हतो. परंतु आता ही विंग सेपरेट केल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना आरोग्यसेवेचा लाभ देता येत आहे, त्याचा खूप समाधान मला आहे. आणि डोळे तपासणीचा जो उपक्रम मी हाती घेतला होता, तर नुकतंच माझं एक हजार ऑपरेशन पूर्ण झाले कॅट्रॅक्टचे. आता परवा एक हजार चौतीस ऑपरेशन झालं आणि ह्या ऑपरेशनची संख्या दहा हजारपर्यंत न्यायचा माझा संकल्प आहे. चष्मे वाटप आता साडेआठ हजार झालेले आहे आणि ते पन्नास हजारपर्यंत गावातील लोकांना जे डोळ्याच्या डॉक्टरपर्यंत जाऊन आपले नेत्र तपासणी करत नाही, त्यामुळे त्यांना वाचायला त्रास होतो, टी व्ही पाहायला त्रास होतो आणि त्यांच्या डोळ्यावर विपरीत परिणाम होतो चष्मा न घातल्यामुळे किंवा कॅटरॅक्टचं वेळेवर ऑपरेशन न केल्यामुळे. हा देखील उपक्रम आपण आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढवत आहोत. त्याशिवाय आता लवकरच परवा जी जिल्हा खनिज प्रतिष्ठानची बैठक झाली, आता आपण तालुक्यामध्ये रामटेक आणि पारशिवनी या दोन्ही तालुक्यात जिल्हा खनिज प्रतिष्ठानच्या निधीतून वैद्यकीय तपासणी सुरू केलेली आहे. दोन्ही ग्रामीण रुग्णालयात त्याचा कॅम्प झालेला आहे आणि आता लवकरच मी एक मोबाईल हॉस्पिटल सुरू करत आहे, जेणेकरून त्या गाडीमध्ये सर्व दवाखाना राहील आणि गाडीच्या त्या दवाखान्यातून प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या गावात जाऊन त्या गावाच्या शंभर टक्के लोकांची आरोग्याची तपासणी करायची, कॅन्सर डिटेक्शन करायचं, दाताचा काही विकार आहे का तो तपासायचा किंवा एक्सरेपासून सर्व सुविधा त्या गाडीमध्ये उपलब्ध राहील, अशा पद्धतीची व्यवस्था आपण करत आहोत. उद्या प्रत्येक दिवशी एक एक दोन दोन दिवस त्या गावात जाऊन त्या शेवटी त्या गावाच्या माणसाला स्वतःचं मजुरी सोडून पी एच सीमध्ये किंवा ग्रामीण रुग्णालयापर्यंत जाण्याचा त्याला वेळ राहत नाही. त्याच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये जे त्याला संकट आहे त्याला काम करणं, त्याचं रोज काम करून रोज कमवणं, रोज खाणं हे सर्व त्यांच्या जीवनातील अडचणी होतात. मग शरीराच्या वेगवेगळ्या विकाराकडे दुर्लक्ष होतो. मग छोटा कॅन्सर हा लवकर डिटेक्ट होत नाही, तो मोठा होतो. लेडीज जे महिला विशेष करून ते आपल्या तपासणी करत नाही, त्यांना गर्भाशयाचा कॅन्सर असतो, स्तनचा कॅन्सर असतो आणि ते एकदम स्टेज वाढून गेल्यानंतर ते उपचार करणंसुद्धा कठीण होते. त्यामुळे आता जसे डोळ्याची तपासणी केल्यामुळे माझ्या लक्षात आलं की एवढ्या लोकांना डोळ्याचा त्रास होतो, परंतु लोक काम चालून घ्या, जाऊ उद्या जाऊ परवा जाऊ हा विचार करत डॉक्टरपर्यंत जात नाही. तसंच ग्रामीण भागाचे लोक रोजच्या आपल्या जीवनायापनच्या अडचणीमुळे कुठेही डॉक्टरपर्यंत जाण्यासाठी, नंबर लावण्यासाठी त्यांना त्रास होतो. म्हणून आता लवकरच आपण मोबाईल हॉस्पिटल, महाराष्ट्रातील पहिला मोबाईल हॉस्पिटल आपली इच्छा आहे की आपल्या रामटेकमध्ये झालं पाहिजे. आणि लवकरच एक बस विकत घेऊन त्या बसच्या माध्यमातून किंवा जे ॲम्ब्युलन्सेस आपल्याकडे अतिरिक्त उपलब्ध आहे खनिज निधीतून किंवा वेगवेगळ्या निधीतून, त्यामध्ये सर्व डॉक्टरची टीम बसून गावागावापर्यंत त्या डॉक्टरला नेऊन त्याची तपासणी करण्याचं काम आपण ठरवलेलं आहे. खनिज निधीतून काही लसीकरणाच्या ज्या ॲम्ब्युलन्स होत्या त्याला डॉक्टर पुरवण्याचं काम आणि डॉक्टरचा पगार देण्याचं काम देखील आपण खनिज निधीतून करत आहोत. आणि मी जिल्हा खनिज प्रतिष्ठानमध्ये सदस्य असल्यामुळे आणि आपल्या भागात मोठ्या प्रमाणामध्ये खनिजाचे उत्खनन होत असल्यामुळे या निधीचा वापर लोकांच्या आरोग्य सेवेसाठी जास्तीत जास्त कसा देता येईल यासाठी आपला प्रयत्न सुरू आहे. तर मला विश्वास आहे की माझ्या या उपक्रमाला आपण जी साथ दिली त्यासाठी मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. Seven double eight seven double eight double three double seven seven double eight seven double eight double three double seven हा माझा नंबर आहे. आणि Gaurav Panwelkar हे माझ्या वैद्यकीय सेवा जो कक्ष आहे याचे प्रमुख आहे. हे सतत पेशंटसाठी दिवसरात्र हॉस्पिटलमध्ये जातात. नागपूरमध्ये आपण सेपरेट माणूस ठेवलेला आहे मेयो मेडिकलमध्ये जाण्यासाठी की त्या पेशंटला कुठली अडचण असली तर त्यांनी आपल्याला आपल्यापर्यंत त्या दवाखान्यात जाऊन त्या पेशंटची विचारपूस करावी, अशा पद्धतीचा देखील आपलं आपला उपक्रम आहे. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की लोकांच्या जीवनामध्ये कुठल्याही आरोग्य सेवेची अडचण असली तर कृपया आपण माझ्या या नंबरवर संपर्क करावा, गौरव पनवेलकरशी संपर्क करावा. आणि आता महात्मा फुले जनआरोग्य योजना याची व्याप्ती पाच लाख रुपयेपर्यंत करण्यात आलेली आहे. आणि आयुष्यमान भारत म्हणजे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याची देखील मर्यादा ही पाच लाखपर्यंत आहे. आणि जे एम्पॅनल हॉस्पिटल आहे त्याची संख्या देखील आपण वाढवत आहोत. त्यामुळे kidney, cancer, heart operation, brain operation किंवा जेही काही महत्त्वाचे आजार आहे आपले, विशेष करून कॅन्सरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतं, या सर्व लोकांच्या उपचारासाठी महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोन्ही योजनेची सांगड घालून त्या लोकांना त्याचा लाभ देण्यासाठी एनपॅनल हॉस्पिटलमध्ये आपण उपचार करावा आणि त्या हॉस्पिटलमध्ये असलेला आरोग्य मित्र याची ड्युटी आहे की त्यांनी त्या पेशंटला सर्व पद्धतीचं सहकार्य करावं. ह्या कॅशलेस ट्रीटमेंट आहे. या सर्व संदर्भामध्ये आपल्या आजूबाजूत राहणाऱ्या कुठली किंवा आपल्या गावाच्या कुठल्याही व्यक्तीला जर अशा पद्धतीची अडचण आली तर कृपा करून आपण माझ्या वैद्यकीय सहायता कक्षाला संपर्क करा एवढी विनंती करतो आणि आपली जास्तीत जास्त सेवा करण्याची संधी आपण मला द्यावी ही अपेक्षा करून आपल्याला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.